HIMAYATNAGAR शहरात नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू असल्या कारणामुळे आज HIMAYATNAGAR शहरातील वार्ड क्रमांक बाराचे सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विठ्ठलभाऊ ठाकरे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया या निवडणुकीमध्ये उतरण्याचे एकंदरीत काय कारण. सर, काय सांगणार एकंदरीत निवडणुकीमध्ये आहात तुम्ही वार्ड क्रमांक बारामध्ये?
हो, एकंदरीत गावाचं सगळं जर आपण एक सर्व होईल अशी काही नाही, पण तोडकी का होईना पाणी पुरवठा योजना तोडक्या परिस्थितीमध्ये आज पण पूर्ण झालेली नाही. हे सगळं लक्षात घेता वार्ड क्रमांक बारा जसं काही अनेक वसा घेतल्यासारखं वैयक्तिक खर्चातून अनेक बोर पाडले, सबमर्सिबल जवळजवळ पाचशे साडेपाचशे फुटाचे बोरवेल पाडून वैयक्तिक खर्चाने गेल्या सहा वर्षापासून आम्ही पाणी पुरवठा ही एक आम्ही एक भक्कमपणे योजना राबवली आणि त्या याच्यातून वार्डातली सर्व लोक एवढी समाधानी आहेत पाण्याच्या ह्याच्याने, कारण की जल हे तो जीवन आहे, पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला खायला अन्न नसेल एखाद्या वेळेस चालेल, पण पाण्याशिवाय कुणीही जिवंत राहू शकत नाही. पण वार्ड क्रमांक बाराची अशी परिस्थिती आहे की अक्षरशः पाण्याची गंगा इथे वाहते.
सर, एकंदरीत तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढत आहे आणि जिल्हा कमिटीवर आहात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, तर या निवडणुकीमध्ये तुमचे किती उमेदवार नगरपंचायत रिंगणात आहेत?
नक्कीच मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपजिल्हा संघटक आहे. त्या अनुषंगानं HIMAYATNAGAR नगरपंचायतमध्ये आमची वरच्या लेवलला, राष्ट्रीय लेवलला की महाराष्ट्र लेवलला आमची आघाडी होती आघाडी होती आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी म्हणा की वरच्या लेवलच्या लोकांनी सांगितलं की आघाडीमध्ये राहायचं, पण स्थानिकच्या कार्यकर्त्यांना वाव भेटला पाहिजे, न्याय भेटला पाहिजे, या उद्देशानं आम्ही वेगवेगळे लढत आहोत वेगवेगळे लढत आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उमेदवार आम्ही जवळजवळ उभे केले होते. काय होतं की कधी काही कुठल्या याच्यातून काही फॉर्म गळती म्हणा, अशा याच्यामध्ये आमचे काही उमेदवार गळती हे झालेले आहेत. त्यांचा बी फॉर्म थोडासा म्हणजे फॉर्म भरण्यामध्ये चुकल्यामुळे यावेळेस सरकारने एवढ्या अटी दिल्यात, एवढ्या अटी लावून दिल्यात की वर्षानुवर्षे उभा टाकणाऱ्या व्यक्तीला पण अचंबळ पडत लिहिण्यामध्ये, हे करण्यामध्ये, अशा चुकामध्ये काही फॉर्म कळाले आमचे. आमचे एकूण आता बारा उमेदवार आहेत आणि भक्कमपणे नक्कीच आहे की नाही या नगरपंचायतमध्ये आम्ही जवळजवळ आठ ते दहा आमचे उमेदवार निवडून आणायला लागलो आम्ही. ही जरी आमची वैयक्तिक बाजू, हेच कदाचित एखाद्या वेळेस आघाडीमध्ये राहिलो असतो तर नक्कीच सत्ता स्थापन झाली असती. चला ठीक आहे, जे आहे ते
आपल्यासोबत होते वार्ड क्रमांक बाराचे उमेदवार विठ्ठलभाऊ ठाकरे. त्यांच्याकडून जाणून घेतलं की येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतीमध्ये त्यांचे आठ ते नऊ जागा येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
बाकी उद्देश विचारा.
तर एकंदरीत तुम्ही या निवडणुकीमध्ये उतराले आणि तुमचा जाहीरनामा वगैरे काही तुम्ही तयार केला आहे का सध्यापर्यंत?
आम्ही जाहीरनामा नक्कीच तयार केला. मला तरी वाटते आज आजपर्यंत आत्तापर्यंत HIMAYATNAGARच्या कुठल्याही नगरसेवकाने जाहीरनामा वार्डाचा तयार केला नाही. पण प्रथम मी माझ्या वार्डाचा जाहीरनामा केला आणि यातली जवळजवळ नव्वद टक्के ऑलरेडीच जाहीरनामा पूर्ण आहे. तरी पण कसं आहे की याच्यामधल्या काही गोष्टी ज्या आहेत, नवीन एक आम्ही वार्ड क्रमांक फक्त बारासाठी आरो प्लॅन बसवणार आहोत आम्ही. त्याच्यामध्ये सी सी टी व्ही पूर्ण वार्डामध्ये करणार आहोत. आणि बाकी जाहीरनामा आम्ही जसं की नंबर एक, प्रत्येकाच्या घरी चोवीस तास पाण्याची उपलब्धता, नंबर दोन, नियमित कचऱ्याचे विल्हेवाट, वैयक्तिक थोडंसं लक्ष देऊन करावं लागतं. नगरपंचायत सगळं नगरपंचायतच्या याच्यावर म्हणल्यावर नाही जमत. पुन्हा नियमित नाली सफाई, वार्डातील गरजूंना त्वरित घरकुल मंजुरी, आवश्यक त्या ठिकाणी रस्ते व नाली बांधकाम, वार्डातील महिला भगिनीसाठी गृहउद्योग मार्गदर्शन व महिला सशक्तीकरणासाठी आम्ही मेळावे वगैरे राबवणार आहोत. पुन्हा वयोवृद्ध महिला व पुरुषांची नियमित मोफत आरोग्य तपासणी, वार्डाचे पथदिव्याने सुशोभीकरण. तुम्ही अवलोकन करा, वार्ड क्रमांक बाराचे पथदिवे कधीच बंद नाहीत. वेळ पडली तर आम्ही एक नाही की वैयक्तिक खर्चातून पण आम्ही हे केले. या गोष्टी काही सांगायच्या नाहीत. आम्ही सांगितलं तर कसं वाटेल की इतरांना वाटेल की या निवडणुकीच्या याच्यामध्ये असं काही तुम्ही प्रलोभनाचं काही करताल, असं काहीच नाही. वार्डातील नागरिकांची नगरपंचायत संदर्भातली पूर्ण कामं जे काय आहेत ते, म्हणजे इथं कुणाला काही की काही कुठं द्यायची गरज नाही किंवा काही त्वरित निपटारा. पुन्हा वार्डातील सर्व जनतेच्या पोलीस स्टेशन अंतर्गत असो, नगरपंचायत असो, पंचायत समिती असो, तहसील असो, कुठल्याही कामाचा त्वरित आम्ही निपटारा करणार, असं एक आम्ही आमच्या वार्डापुरता एक जाहीरनामा आम्ही करून दिला आहे आणि तो सादर केला.